भुंगा बैलाचे मालक मिलिंद, कसं वाटतं तुम्हाला आपला दुसऱ्याच मैदानाला नानाकडे बैल गुलालात राहिला आपला?
आनंद.
त्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आज मुलाखत आहे विठ्ठल नाना सोबत आहेत आपले आणि मिलिंद शेठ. आजच भुंगा आपला विजय झालाय, तर विचारूया आजचा आनंद कसा आहे. शेठ, कसं वाटलं आज गाडी जिंकली? आज आपला बैल घाटावर होता आणि आज पहिलाच मैदान आपल्याकडे आल्यावर.
सुंदर असं आयोजन केलंय मोकरांनी. स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांच्या आणि बाळू शेठ यांच्या श्रद्धांजलीनिमित्त आज मैदान आयोजित केलं होतं. मागच्या वेळेला पण त्यांनी आयोजन केलं होतं, सुंदर आयोजन होतं आणि ह्या वेळेला पण सुंदर आयोजन केलं होतं. सर्वप्रथम मी आमच्या ग्रुपतर्फे त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेन.
आणि कसं गाडी कशी वाटली आज?
सुंदर अशी गाडी पळाली. सुट्टी मेकर होते आमचे, मुशरफ होता, रोहित होता, परत आपला नानांचा मुलगा होता, नानांच्या सोबत आलेले सगळी टीम होती. स्वतः आमचे मुंबईचे आपले नामदेव होता, रामदास होता, शुभम होता, जयेश होता, सावकार ग्रुपची सगळी मंडळी होती आणि सगळे ग्रुप, सगळ्याची साथ होती. RGR group, Bhangarpada group, परत SYP group, परत आपले पालेबुद्रुक ग्रुप, अशी सगळ्या मित्रांची साथ होती. सुंदर अशी गाडी पळाली आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जॅकी म्हणजे आमचे नाना होते, त्याच्यामुळे आम्हाला नाही भीती होती काय नाही. स्वतः नाना असल्यामुळे आम्ही निश्चिंत होतो आणि गाडी गुलाल पात्र ठरली आणि आनंद आम्हाला झाला.
आणि नाना, तुमच्यासाठी प्रश्न, काही कसं वाटलं तुम्हाला आता प्रवास करून? तुम्ही कधी कालच निघाले का आजच निघाले?
कालच निघालो. शेटचा फोन आला, कालच निघालो होतो. आलो शेटचे राहिलो बिवलो व्यवस्थित.
हा का?
सकाळ आता शर्यत करून
सकाळी किती वाजता पोहोचले तुम्ही?
तिथं 8 वाजता आलो सकाळी.
8 वाजता.
हम्म.
आणि गाडी कशी वाटली आज? भुंगा 3 फेऱ्याला तुम्ही वरती बोलवला आणि आज मुंबईमध्ये बोलवला, कसं वाटला भुंगा?
गाडी चांगली हो. भुंगा चांगला पळाला. शेटचं नाव, हो, नाव त्याचं टॉपला न्यायचं एवढं डोक्यात आहे आमच्या.
भुंगा आणि गोडचा सर्जा. ते तुमच्याकडे जेव्हा बैल घाटावर गेला ना, त्याच्या अगोदर 10 दिवस अगोदर शेटनी मुलाखतमध्ये बोललेले का नानाकडे बैल जाणार आहे, तेव्हापासून भुंगाचे चाहते फॅन्स एवढे वाढले, फक्त नुसतं तुमच्या नावालाच बैल जाण्याच्या आधीच.
हां हां हां. नाही, त्याला एक नंबरात नेणार त्याला.
कसं वाटतंय? एवढं तुमचं नाव झालं म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला आता मुला?
नाव भरपूर झाले जनतेमुळे, याच्यामुळे नाव भरपूर झाले.
<laughs> हो, आणि भरपूर लोक विचारतात. 3 दिवस तुमच्याकडे होतो, बघितलं मी कितीतरी लोक म्हणजे येतात, तुम्हाला भेटतात, कसा आनंद असतो म्हणजे असं
हो, लोक लोक येतात भरपूर. लोक येतात भरपूर.
आणि आजची गाडी कशी वाटली म्हणजे सुट्टीपासून
चांगली पळाली गाडी. सुट्टीपासून गाडी चांगली पळाली.
तुम्ही बसले ना तर असं पब्लिक वगैरे येत, जे म्हणजे आम्ही येतो चालत वगैरे बैलाच्या मागून, पब्लिकची चर्चा असते, नाना आहे बोलल्यावर काय भीती नाही. <laughs>
पब्लिक चाहता आहे मला आनंद होतो इकडं आलो की देवा म्हणून आनंद होतो. शेटला फोन करत होते, नानाला यायला लावा म्हणून, असं शेटच्या फोनवर आलो.
आणि आता घाटावर पण 3 फेऱ्याला बैल पहिला आपला पुसेगावला पळाला, नंतर मुळशीमध्ये आपण फायनलमध्ये पण राहिलो. कसा आनंद?
अजून पळणार आता तीन फेऱ्याला पळणार आता.
अजून पण अजून कुठला पुढचा मैदान कुठं नियोजन करायचं?
मोठं मैदान बघून मग नियोजन करणार आम्ही तिकडे.
आणि भरपूर लोक बोलतात, अशी कमेंट वगैरे भरपूर येतात का नानाकडं बैल पुसेगावला तेव्हा आपला सेमी तासबाद झाला, नंतर कमेंट वगैरे नानाकडं कमेंट वगैरे भरपूर आल्या का नानाकडं बैल राहू द्या, बैल नक्की गुलालात राहील आणि पुढच्याच मैदानात गुलाल घेतला.
हो, घेतला. नवीन वर्षाचा गुलाल घेतला.
काय बोलणार ते आपले फॅन्स वगैरे त्यांच्यासाठी?
त्यांना काय त्यांच्या आशीर्वादानं आपलं गुलाल घेतला, आपल्याला गुलाल भेटला म्हणजे बास झालं.
आणि भुंगा बैलाचे मालक मिलिंद कसं वाटतं तुम्हाला आपला दुसऱ्याच मैदानात नानाकडे बैल गुलालात राहिला आपला?
आनंद वाटतोय. नवीन वर्षाची सुरुवात नानांच्या आशीर्वादाने चांगली चालू झाली आणि असंच नानांचा आशीर्वाद आपल्या भुंगावरती आणि आमच्यावरती राहू दे आणि असंच गुलाल आम्हाला भेटत राहू दे.
हो
नानांची साथ, मी जसं मागे बोललो, जोपर्यंत या बैलगाडी क्षेत्रामध्ये मी जिवंत आहे तोपर्यंत नानांची साथ आणि नानांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या आशीर्वादामध्येच आम्ही राहण्याचा प्रयत्न करेन आणि भुंगा त्यांच्याच नियोजनामध्ये पळवण्याचा प्रयत्न करेन.
हो, भरपूर नावात आता म्हणजे भरपूर चर्चा होत्या भुंगाची. जेव्हा नानाकडे गेला तेव्हा पहिले कमेंट वगैरे यायच्या, अशा म्हणजे वेगळ्याच कमेंट यायच्या. आता एक पण कमेंट येत नाही वाईट वगैरे काय.
ते जे वेगळे कमेंट्स करत होते त्यांच्या प्रेमामुळे तो आज एवढा पळायला लागला ना भुंगा.
हो.
आणि ते वेगळे कमेंट्स करणाऱ्यांचं आता थोडं प्रेम जास्त झालंय, त्याच्यामुळे त्यांना आता प्रेमाची भावना दिसते.
<laughs>
असंच प्रेम भुंगावरती करत राहा. 100% जे जे भुंगावरती प्रेम करत राहतील, भुंगासाठी देवाकडे आशीर्वाद मागत राहतील, त्यांच्यासाठी भुंगा त्यांना कधीच नाराज करणार नाही. नेहमी गुलालात राहण्याचा प्रयत्न करेल.
भरपूर आज आजच्या मैदानात पण आपण बघितला का भुंगाचा विजय झाला, भरपूर पब्लिक वगैरे सोबत
सुंदर सुंदर गाडी पळाली. ही गाडी पहिला पण बिनजोडला पळाली, आपला याला फेऱ्याला पळाली होती बिनजोडला आणि आज सुंदर अशी गाडी पळाली.
तेरा खिडकालीच्या मैदानात.
दोन्ही चारही नामांकित बैल होती. आमच्याच तालुक्यातला पालेगावातला बादल अतिशय सुंदर पळतो, तोही चांगला पळतो.
हो
सुंदर त्यांनी नाव फिरवल्यानंतर बैल दोन्ही निघाली आणि ती पण बैल नामांकित असल्यामुळे प्रेक्षकांना बघण्यासाठी आनंद वाटला, कारण की चारी बैल सुंदर अशी पळणारे असल्या करणारे कसं असतो, कुठली गाडी साईडला जाणं आणि कुठली गाडी म्हणजे तास बाद होणं किंवा काय अशा प्रकार न होता सरळ दोन्ही गाड्या पळाल्या. दोन्ही गाड्या जेव्हा चारही बैल एकत्र पळताना दिसतात तेव्हा प्रेक्षकांना पण आनंद होतो आणि तेवढाच आनंद झाला आणि भुंगा आणि गोडसे सर्जाने विजय प्राप्त केला, त्याच्यामध्ये सगळे समाधान झाले.
हो, भरपूर लोकांना म्हणजे आनंद शरद जमली, आता भुंगा सर्जा बघायला भेटेल.
बऱ्याच तर लोकांना माहीत नव्हतं का बैल अड्ड्यामध्ये आहे.
<laughs>
ज्या टायमाला मी काढला बैल त्यावेळेला अरे चकित झाले जरा का बैल अचानक कसा आला, पण हा नियोजन पहिलाच ठरला होता.
हो
ठीक आहे, सगळ्या गोष्टी होत राहतात, कधी कधी लपून दपून राहायला लागतं. बिनजोडचं क्षेत्र आहे, सगळ्या गोष्टी सांभाळून व्यवस्थित करायला लागतो. नियोजन परफेक्ट असलं तर गुलाल हा प्राप्त होतोच. बैलगाडी क्षेत्र आहे, प्रेमामध्ये आणि मैत्रीपूर्ण सगळ्या लढत झाल्या पाहिजे.
हो, आणि भरपूर लोकांना हे पण माहिती नव्हतं शेठ का बैल वरून खाली आलाय. <laughs>
नानांनी बाईक पण दिली होती का 5 तारखेला आजच्या दिवशी वरती पळवायचं होतं.
हो.
पण नानांना मी सांगितलं का बाबा आमची सगळी मंडळी खूप नाराज झाले. पण नाना बोलले का ठीक आहे शेठ, आपण का आपल्या मंडळीला नाराज करून उपयोग नाही, आपल्या मंडळीसाठी आज बैल पळतो आणि मंडळीसाठीच आपण बैल घेऊन जेव्हा नानांचा यश आला तेव्हाच आम्ही भरून बैल मुंबईला घेऊन आलो.
<laughs> आणि नाना तुमच्या वरती पण तेवढेच चाहते आहेत, मुंबईमध्ये भरपूर नाव कमावलं हो तुम्ही. कसं वाटतं तुम्हाला मुंबईच्या पब्लिक मला फॅनसाठी बोला थोडं.
मुंबई सगळ्या सगळ्या सगळे कुठं जायचे तर भरपूर लोक आपल्यासाठी हे करतात.
भरपूर फोटो वगैरे.
हो, आता जे आनंद वाटतो.
<laughs> कसं वाटते तुम्हाला? असं नाव कमवलं तुम्ही, हे टिकून पण ठेवलंय, कारण की नाव कमवणं आणि टिकवणं हे भरपूर कठीण असतं. आणि एवढे चाहते वगैरे तुमचे झालेत. मी नुसती यूट्यूबला तुमचा फोटो या म्हणजे व्हिडिओ टाकली, शॉर्ट व्हिडिओ 5-6 सेकंदाची, तरी 1 लाखावर म्हणजे 2 ते 3 तासात जातो <laughs> भुंगा.
हम्म.
आणि कसं वाटते शेठ, भुंगाने एवढं नाव केलंय?
मी मगाशी पण युट्यूबवर होते त्यांच्या बाईटमध्ये बोललो, नाना प्लस भुंगा इक्वल टू गुलाल. तसंच आहे, जिथे नाना असतात तिकडे भुंगा असणार आणि तिकडे गुलाले असणार. आणि काय होतं, नानांच्या स्वभावामुळं आज एवढी सर्वसामान्य जनता नानांशी जुडले, कारण की नानांनी कधी कोणाबद्दल भेदभाव नाही केला, घमेंडगिरी नाही केली. आज बघत असाल नामांकित बैलवाले जे आहेत म्हणजे आपल्या पण दावणीला आज बैल आहे, पण नानांकडे आपल्यापेक्षा चांगली चांगली बैल घडली. पण नानांनी कधीच कुठला ना अरे तुरे काय नाही, गरीब जाऊ किंवा श्रीमंत जाऊ, सगळ्यांना एक समान त्यांना वागणूक दिली. त्याच्यामुळे आज समस्त महाराष्ट्रात नानांना एवढा चाहता वर्ग आणि नानांवरती प्रेम करणारा कुठलाच जाती नाही आणि गाडा मालक नाही आहे. मी एवढं सांगतो, कारण की आपण डोळ्यांनी बघत आलो. 2 दिवस झाले नानांच्या घरी मी सगळं बघत होतो, म्हणजे असं 24 तास त्यांना भेटायला लोक येत होती, त्यांच्या कुटुंबाला भेटायला येत होती.
हो.
नानांना म्हणजे निंबाळकर सर गेल्यानंतर, म्हणजे स्वर्गवासी निंबाळकर सर गेल्यानंतर नानांवरती लक्ष द्यायला त्यांचं कुटुंब नाही, पूर्ण महाराष्ट्र म्हणून पूर्ण कुटुंब म्हणून त्यांच्या सोबतीला उभा आहे. त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून त्यांच्या सुखादुःखामध्ये आज आम्ही नवीन जुडलो नाही, आम्ही नानांना सुरुवातीपासून बघत आलो.
बरोबर.
जसा त्यांचा चाहता वर्ग तसा मी त्यांचा चाहता आहे. महाराष्ट्र म्हणून कुटुंब बनून त्यांच्या पाठीशी उभा आहे. जेव्हा नाना अडचणीत, देव करो कधी यावा नाही, ज्या टायमाला नाना अडचणीत कुठल्या येतील तेव्हा कुटुंब म्हणून पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा राहील.
ती शरद झाली मिळून त्यावर कॅमेरा.
हो बरोबर. आणि मला जेव्हा कालपासून शेठचा फोन आला का तुम्ही नाना इथे येणार आहेत, मी कालच्या ब्लॉगमध्येच पूर्ण सांगून ठेवलेला आहे का मी म्हणजे आता जाम खुश आहे का नाना आमच्या इथे येणार आहे. जे आपण म्हणजे मी तुमच्या अड्ड्यामध्ये तुमची मुलाखत घेण्यासाठी कधी कधी यायचो, पण गर्दी बघून मी पॉसिबल नसं होत माझ्यासाठी फोटो वगैरे काढण्यासाठी, कधी पॉसिबल नाही झालं ती गोष्ट.
अरे माझ्या लोकांना तू दिलं ना माझ्या बघूया.
पण आता नाना आपल्या इथे आलेत, आनंदच नाही राहतच नाही बा. एवढा आनंद झाला ना या गोष्टीचा. मिलिंद जे आनंद बघा, मिलिंद शेठ आणि भोंगामुळे आणि सर्व आपली मंडळी, मित्रमंडळी यांच्यामुळे आपले सक्सेस झालेलं आहे.
तुमचा प्रेम सगळा असं सदा आमच्या पाठीशी राहू दे. सगळ्या भुंगावरती मानणारा सगळं तुमच्यासारखी मित्रमंडळी, आमच्या पालेबुद्रुकचे महेश शेठ पण आलेत वेळात वेळ काढून, खूप दिवसातून भेटलेत, आनंद आहे. आणि नाना पण इथं आले, त्यांचं सगळं तुम्ही पाहुणचार वगैरे इकडे केला, तुमचं पण खूप मनापासून आम्ही अभिनंदन करतो.
तर काय बोलणार आपले सर्व मित्रमंडळी?
काय ना, आनंद आहे. नाना तुमच्या प्रेमासाठी इथं आले आणि सगळं तुम्ही आयोजन केलं त्याबद्दल पण धन्यवाद. असंच प्रेम राहू दे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. बस झाला आता.